सुंदर गंगाधर सोनटक्के नाव आहे माझं. आमच्या कंपनीचं नाव रोविडो LLP आहे. हे आमचं प्रोडक्ट आहे. हे पंप कंट्रोलर आहे. याच्यामध्ये तुम्ही शेतामध्ये जी मोटर आहे ते तुम्ही ऑपरेट करू शकता घरी बसल्या बसल्या. याच्यामध्ये फेस दिसेल तुम्हाला, लाईट, मोटर जर ड्राय रन होत असेल ना तर ती ऑफ होऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला स्टेटस पण कळेल की तुमची मोटर चालू आहे शेतातली. त्यामध्ये तुम्ही टायमर सेट करू शकता. इथे टायमर सेट केल्याच्या नंतर टायमर ऑन केला की मोटर जी आहे तुमची ती त्या टायमाला बंद होऊन जाईल. इन केस जर लाईट गेली तर त्यानंतर तुमची जी मोटर बाकीचा टाइम पिरियड बाकी आहे तेवढी ऑटोमॅटिकली स्टार्ट होईल आणि त्यानंतर तुमचं इरिगेशन कम्प्लीट होईल. अशा प्रकारे हे आमचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये नेटवर्कची गरज नाहीये तुम्हाला. हे रेडिओ फ्रिक्वेन्सीवर चालतं. मोबाईलच्या रिचार्जची सुद्धा गरज नाहीये तुम्हाला. याला रिचार्ज करायची पण गरज नाहीये. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. याची 1 इयर वॉरंटी आहे. ₹7500 याची प्राइस आहे.
आणि कोणकोणत्या मोटरासाठी, कोणकोणत्या HP?
HP हा ह्याला कुठलीही मोटर चालेल. याला कुठल्या म्हणजे HP ची गरज नाहीये. ऑल मोटरसाठी सुटेबल आहे.
मोबाईल ऑपरेटेड आहे?
नाही, हे मोबाईल ऑपरेटर नाहीये. हे मॅन्युअली ऑपरेट करावं लागतं. हा बोर्ड जो आहे हा घरी लागेल स्विच बोर्ड सारखा आणि हे जे आहे हे स्टार्टरला लागेल मोटरीला शेतामध्ये.
हे कुठे ठेवायचं?
हे घरी.
घरी म्हणजे तिथे राहतो?
जिथे राहतो तिथे कुणी पण ऑपरेट करू शकतो.
आणि अंतर काही असं काही आहे?
हो, 5 किलोमीटर पर्यंत हे चालतं. आपलं दुसरं डिव्हाइस आहे ते 10 किलोमीटर पर्यंत पण चालतं.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये ते बंद करू शकता?
हो.
आणि जे आता फेजमध्ये जे दाखवतो, फेज म्हणजे काय?
फेज म्हणजे इलेक्ट्रिसिटी, जे फेज पूर्ण करंट सप्लाय व्यवस्थित आहे की नाही ते सांगतं. त्या
आता जर रेडमध्ये असेल तर?
रेड मध्ये असेल तर म्हणजे तुमचा फ्यूज गेलेला आहे, त्याला सप्लाय होणार नाही.
लाईट?
लाईट म्हणजे शेतातली लाईट आहे की नाही.
वॉटर?
वॉटर म्हणजे तुमच्या मोटरला पाणी येतंय की नाही येत.
आणि जर समजा येत नसेल, पाणी संपलं असेल, उपसा
तो रेड येईल आणि मोटर बंद होऊन जाईल.
आणि स्टेटसमध्ये?
स्टेटस मध्ये मोटर सुरू आहे हे दाखवतो, ही बंद आहे.
आणि तुम्ही टायमरमध्ये असं करू शकता की जर अर्धा तास तुम्हाला मोटर चालू करायची असेल तर अर्धा तास, एक तास करायची असेल तर एक.
हो, 15 मिनिटाचा बॅक हे आहे त्याचा, म्हणजे 15 तास तुम्ही मोटर चालू ठेवू शकता मिनिमम. हा, मॅक्झिमम 15 तास. चालेल, thank you.